नागपूर जिल्ह्यातून एक हृदयद्रावक बातमी समोर येत आहे. रामटेक तालुक्यात वीज कोसळून दोन महिलांचा मृत्यू झाला असून पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. शेतात काम करत असताना ही दुर्दैवी घटना घडली. अधिक माहिती पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे. मौजा सोनेघाट येथील रमेश जगन्नाथ राहते यांच्या शेतात पंचवीस महिला शेतीच्या कामासाठी उपस्थित होत्या. दुपारच्या जेवणाच्या वेळी साधारण दोन वाजताच्या सुमारास अचानक वीज कोसळली. या दुर्घटनेत मंगलाबाई जीवन मोटघरे वयवर्ष चाळीस आणि वर्षा देवचंद हिंगे वयवर्ष तेहतीस या दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला. याचवेळी आणखी पाच महिला जखमी झाल्या आहेत. जखमी महिलांची नावे जयश्री आकाश जवादे वयवर्ष तीस, रंजू राजू अष्टेकर वयवर्ष अडतीस, कमलाबाई कवडू वरघणे वयवर्ष साठ, प्रमिला वासुदेव आष्टणकर वयवर्ष एकोणपन्नास आणि वनिता गजानन नागरीकर वयवर्ष पंचावन्न अशी आहेत. या सर्व जखमी महिलांवर रामटेक येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना इतकी भीषण होती की अनेकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. प्रशासनाने घटनेची गंभीर दखल घेतली असून उपविभागीय अधिकारी पी एस महाजन यांनी या घटनेची माहिती दिली आहे.
सोनेघाट तालुका रामटेक येथील शेत सर्वे नंबर एकशे एकोणऐंशी बटे चार मध्ये शेतात काम करत असताना तिथं जवळपास पंचवीस महिला होत्या, परंतु तिथं अचानक वीज पडल्यामुळं दोन महिला ज्या आहेत त्या शेतात काम करत असताना त्या जागीच मृत्युमुखी पडल्या आणि पाच महिला ज्या आहेत त्या जखमी झालेल्या आहेत. त्यांना आता आपल्या त्यांचे उपचार जे आहेत उपजिल्हा रुग्णालयात सुरू आहेत आणि त्या आउट ऑफ डेंजर आहेत. तर या संदर्भात ज्या दोन महिला आहेत त्यांचा पी एम लवकरच होईल आणि त्याच अनुषंगाने जी शासनाची जी मदत आहे ती पी एम झाल्या झाल्या उद्यापर्यंत त्यांचे जे घरचे जे आहेत त्यांना त्यांच्या वारसांना लगेच शासनाची जी मदत आहे ती आम्ही उद्यापर्यंत पोहोचू.
तर पाहिलं आपण रामटेक येथील या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. शेतात काम करणाऱ्या महिलांवर काळाने घात घातल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. जखमी महिलांना लवकरच आराम मिळो आणि मृतांच्या आत्म्यास शांती लाभो हीच प्रार्थना.